मधीत कोणी येऊ नका. मधीत कोण आला गेला नमुना गेला मंडळ जबाबदार नाही त्याला.
तर बघा श्री बालदिगंबर प्रसन्न सुदाम शेठ दवाले कडाव फक्त बेलूर उजवी अकरा मधल्या दोन गोंड्यांनी स्वतःच्या वेळा
का बाबा सरदार धन्यवाद.
जोर बनले जो हनुमान प्रसन्न स्वर्गीय निलेश कमलाकर कडू जावले आणि वल्लारी अजय फुलारे बीड ही शर्यत लिहून घ्या. जे चेडवा प्रसन्न प्रणाली हरेश्वर कांबरे बार्डी
शर्यत आली पाहिजे, शर्यत सुंदर चालू आहे. हा आता शर्यत डावी साईड. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ मठ रोहित संजय पाटील मानकर पनवेल सोन्याबाई विजय कॉमेडी दोनशे रुपये धन्यवाद. उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम होते त्यांना या ठिकाणी जोर झाले हेमंतभाई पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं कुलसामनी ग्रुप पंचेचाळीस पन्नास चिंचोली खोपोली.
हा आत्ताच्या शर्यत डावी साईड. धन्यवाद डावी साईड.